लावले म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याकरता शिकार ठेवली पाहिजे, म्हणजे बकरे किंवा मांजर किंवा तुमची कोंबडी तर कुत्र्यांना ठेवता येणार नाही, कारण ते खूप प्रिय प्राणीप्रिय लोकांना ते मांजर पण ठेवता येणार नाही. तर बकरे आणि कोंबड्यांना खाद्य घालणारी माणसं पाहिजेत. एकूण आता ऊन तापल्यानंतर त्यांचं उन्हापासून रक्षण पण करायला पाहिजे, त्यांना पाणी दिलं पाहिजे. आणि म्हणून आता तिथल्या लोकल ज्या तरुणांनी या मोहिमेवर सहभाग घेण्याची इच्छा व्यक्त केली त्या लोकांना सहभागी करण्याचं निश्चित मी सूचना दिलेल्या आहे. ज्या ठिकाणी खरोखर स्वयंसेवक पद्धतीने येत असेल विना काही मूल्य न घेता त्यांचा पण स्वीकार करा. आणि ज्या ठिकाणी खरोखर तरुण जर का त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये काही अर्निंग नसेल तर त्या लोकांना काही मोबदला देण्याची भूमिका घ्या. हा पकडण्याचा प्रकार झाला. आता सॅटेलाइटच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्स या माध्यमातून काही ट्रॅप कॅमेरे लावले जाणार आहेत आणि साधारणपणे एक किलोमीटर अंतरावर एक सव्वाशे सव्वाशे सव्वा लाख रुपयाचा एक यंत्र तो लावला तर एका गावाला जसा बिबट्या तिथे आला किंवा ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी सायरन वाजणार आहे आणि त्या सायरन वाजल्यानंतर लोक अलर्ट होतील. आता पूर्वी वीज रात्री दिली जायची, ते या पुणे जिल्ह्यामध्ये आणि आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना वीज दिवसा म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सातच्या अगोदर वीज देण्यात आलेली आहे. लोकांना सतर्क करण्याची भूमिका वन खात्याने घेतली, पोलीस खाते मदत करते, रेव्हेन्यू डिपार्टमेंट सुद्धा मदत करते. एकूण आता पुणे जिल्ह्याकरता अकरा कोटी रुपयाची यंत्रणा उभी केलेली आहे. त्यांना गाड्या, ते स्टिक्स त्यांना दिलेले आहेत, ड्रोन दिलेले आहेत. तशाच प्रकारची अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तशी तरतूद करण्याकरता माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मी स्वतः मित्र म्हणून सूचित केलेला आहे. आणि पुणे, अहिल्यानगर आणि आता नाशिककडे त्या ठिकाणी त्याचा वावर सुरू झालाय. आता कुंभमेळ्याच्या अनुषंगानं भविष्यकालामध्ये तो परिसर तर अतिसुरक्षित करण्याची भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून या तिन्ही जिल्ह्यामध्ये कुठल्याही परिस्थिती युद्ध पातळीवर ज्यावेळेला डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीमधून फंड्स येतील नाही येतील, खात्याला मी निर्देश आपल्याकडे असलेल्या अत्यावश्यक जो इमर्जन्सी फंड आहे त्याच्यातून ते वापर करावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेच्या कुठल्याही हानी म्हणजे जीवितहानी होणार नाही याच्यावर दक्षता घ्या. पूर्वी एक खडसे नावाचे एक ते अधिकारी होते, त्यांनी काही योजना सांगितल्या होत्या. त्यावेळेला त्यांनी योजना केली की त्यांनी बकऱ्या खरेदी केल्या आणि जंगलामध्ये बकऱ्या सोडून दिल्या. ज्याला जंगलामध्ये बकरीची शिकार त्याला मिळते म्हटल्यानंतर वाडी वस्तीकडे ते लोक येत नाहीत. आता एखाद्या मानवाची हत्या झाली तर अर्ली स्टेजला दहा लाख रुपये, नंतरच्या नंतर पंधरा पंचवीस लाख रुपये द्यावे लागतात. तर त्याच्याऐवजी शेवटी बकरी हा खाद्य आहे मानवाचं आहे, आता ते वाघाचं बिबट्याचं खाद्य करून टाकू आपण. आणि मी सूचना दिल्यात अशा प्रकारच्या शेळ्या तुम्ही खरेदी करा आणि त्याला लोकांना जागृत करा. एक कसा कलर ठेवा त्याच्या, व ह्या देवाच्या शेळ्या, देवाच्या म्हणजे लोकांना हल्ले त्यांच्यावर होऊ नयेत म्हणून. जसे आपण गावामध्ये एखादा नंदी असतो, तो गावची लोक त्या नंदीची पूजा करतात करतात ना, तर अशा प्रकारच्या शेळ्या जंगलात सोडून दिल्या तर त्याच्यातून हे हल्ले कमी होतील, अशा प्रकारची भूमिका मांडली. तो प्रयोग सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे करण्यात येईल.
सर, पण बिबट्या.
साहेब, ते वनतारामध्ये आपले जे बिबटे आहेत वनतारामध्ये पाठवण्याचे सुद्धा तुम्ही निर्देश दिले होते, त्याची काही आकडेवारी आहे का?
ऐकून घ्या, बाब असे की वनतारामध्ये आपण जर चांगल्या पद्धतीने त्यांना जर विनंती केली ते दोनशे चारशे पाचशे बिबटे पण ठेवतील. आता वन विभागामधून केंद्र सरकारच्या मधून अंतिम टप्प्यामध्ये ते वनताऱ्यामध्ये पाठवण्याकरता हालचाल झालेली आहे आणि एक दहा बारा दिवसामध्ये तो आदेश येईल. त्याच्यानंतर वनताऱ्यामध्ये सुद्धा पाठवले जातील. आफ्रिकन देशामध्ये चित्ते आहेत, सिंह आहेत, पण बिबटे नाहीत, त्यांच्याकडून सुद्धा मागणी आलेली आहे. अन्य राज्यामध्ये काही घटकांनी मागणी केलेली आहे. एकूणच साधारणपणे आपल्या ह्या परिसरामध्ये जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर वगैरे साधारणपणे हजार बाराशे बिबटे आहेत. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तशीच संख्या वाढलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आणि वनक्षेत्र फार कमी, नगर जिल्ह्यामध्ये नऊ टक्के वनक्षेत्र आहे, जे केंद्र सरकारच्या नॉर्म्स प्रमाणे तेहतीस टक्के असायला पाहिजे. आता एकूण पाणी पुरवठा होणारे आणि चांगल्या प्रकारचे याला आपण मूल्यवान पिकं त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी उपज करतात, तर आता त्या ठिकाणी तो रेशो नऊ चा कसा तेहतीस पर्यंत न्यावा हा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी कोरडवाहू जमीन आहे त्या जमिनी वन खातं विकत घेईल, लोकांना योग्य मोबदला देऊन, आणि तशा प्रकारची ती वनाची संख्या वाढली जाईल, क्षेत्रफळ आणि झाडांची संख्या वाढेल. आता तुम्हाला एक सांगतो मी, ताडोबा जो आपला व्याघ्र प्रकल्प आहे त्यामध्ये कोर एरिया आहे, त्या ठिकाणी बफर एरिया आहे आणि त्याच्या भोवताली पाचशे फुटाचा असं नवीन प्रजातीची बांबूची पीक निर्माण करायचं, म्हणजे साधारण साठ फूट हाईट असा पाचशे फुटाची भिंत त्याच्या भोवताली तयार करायची, गेट जे गेटला सुद्धा उंची वाढवायची आणि त्या ठिकाणी वानर, डुकर ही जे अन्य ठिकाणी पकडली त्याच्या आतमध्ये सोडायची. म्हणजे शेवटी प्रश्न असा की त्यांना जर का भोजन मिळालं तर ते बाहेर येणार नाहीत. आणि ते बांबू सुद्धा तीन वर्षानंतर एकदा आतून कापायचे, नंतर तीन वर्ष बाहेरून कापायचे. पन्नास शंभर फुटाची भिंत कायम राहील. म्हणजे त्या बिबटे किंवा वाघ किंवा अन्य प्राणी बाहेर.